नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार बावीस इयत्ता तिसरी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार बावीसची मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आपणाला देते. चला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा बघा मराठी या विषयासाठी एकूण पंचवीस प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असे मराठीसाठी एकूण पन्नास गुण आहेत. प्रश्न क्रमांक एक आणि दोनसाठी सूचना, खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. उत्तर आपण काळजीपूर्वक वाचायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे, तरच आपल्याला उत्तरावरचे प्रश्न व्यवस्थित सोडवता येणार आहेत. कारण हे आप हे उतारावरचे प्रश्न आणि कवितेचे प्रश्न हे आपल्या हातातले मार्क आहेत, कारण आपलं उत्तर तिथेच आहे, फक्त आपल्याला शोधायचं असतं. चला आपण उतारा वाचून घेऊया. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा सन्मान राष्ट्रीय सेवेसाठी दिला जातो. या राष्ट्रीय सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा यांचा समावेश आहे. या सन्मानाचा प्रारंभ दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या काळात केला गेला. सुरुवातीला हा सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर देण्याची प्रथा नव्हती. इसवी सन एकोणीसशे पंचावन्नमध्ये हा नागरी सन्मान मरणोत्तर सुद्धा देण्याची तरतूद करण्यात आली. हा नागरी सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त तीन व्यक्तींना देण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना इसवी सन एकोणीसशे चोपन्न साली पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले. बघा आपण छान असा उतारा वाचून घेतलेला आहे. आता आपण उतार्यावरचे प्रश्न बघूया. मग इथे पहिला प्रश्न आपल्याला दिला आहे, भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान सर्वप्रथम कोणाला मिळाला? मग बघा आता आपण इथे शेवटची ओळ वाचली, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना इसवी सन एकोणीसशे चोपन्न साली पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले. मग आपले उत्तर काय आहे तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पर्याय क्रमांक तीन. बघा प्रश्न पहिला आहे आणि आपलं तिसरं उत्तर आहे, तर उत्तरपत्रिकेमध्ये पहिला प्रश्न आणि बरोबर पहिल्याच्या पुढेच काय करायचं आहे, तीन नंबरचं, एक दोन तीन असं तीन नंबरचंच गोल आपल्याला पूर्ण व्यवस्थित रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. वरील उतार्यासंबंधी खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? आता बघा भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे, हे विधान योग्य आहे. दुसरं बघा वाक्य, भारतरत्न हा सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त पाच व्यक्तींना देण्यात येतो. हे विधान चुकीचे आहे, कारण आपण आत्ताच वाचलं की भारतरत्न हा एक सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त तीन व्यक्तींना देण्यात येतो. मी इथे पाच आहे म्हणून हे विधान कसं आहे, चुकीचं आहे. आपल्याला अयोग्यच विधान विचारलं होतं म्हणून मी इथं अयोग्य विधान कोणतं आहे, पर्याय क्रमांक दोन. बघा तरी पण आपण तिसरं वाचूया. भारतरत्न हा पुरस्कार एकोणीसशे चोपन्न चोपन्नमध्ये सर्वप्रथम देण्यात आला. हे विधान योग्य आहे. चौथं विधान, भारतरत्न हा सन्मान कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा या राष्ट्रीय सेवांसाठी दिला जातो. हेही विधान योग्य आहे. पण आपल्या या प्रश्नाचं विधान उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण आपल्याला अयोग्य विचारलं होतं म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाच्या चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. बघा लांब दूर, लांब दूर एकच अर्थ आहे, म्हणजे हा दोन्ही पण समानार्थी शब्द आहे. मग इथे विरुद्धार्थी विचारलं होतं, आपल्याला चुकीची जोडी विचारले म्हणून मी इथे चुकीची जोडी आहे लांब. मग लांबच्या अपोजिट म्हणजे विरुद्धार्थी जोडी काय आहे, लांब जवळ पाहिजे होतं पण इथे दूर आहे म्हणून मी चुकीची जोडी आहे. सरळ वाकडा बरोबर आहे, मागे पुढे बरोबर आहे, लहान मोठा पण बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पाणी या शब्दाचा वापर करून खालीलपैकी कोणता शब्द तयार कोणता जोड शब्द तयार होतो? पाऊस पाणी जोड शब्द आहे, पाट पाणी जोड शब्द आहे, हवा पाणी पण जोड शब्द आहे. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. पाचवा प्रश्न बघा. समीरने बघा रिकाम्या जागी आपल्याला योग्य समूहदर्शक शब्द ठेवायचा आहे. वाक्य वाचूया आपण. समीरने दिवसभरात पंधरा पोत्यांची टिंबटिंब गोदामातून ट्रकमध्ये हलवले. आता आपल्याला माहिती आहे मग काय पोत्यांची पोत्यांची काय असते, थप्पी असते, धान्याची रास असते, भाजीची जुडी असते आणि नारळांचा ढीग, कलिंगडांचा ढीग असतो. म्हणून मी इथे उत्तर आहे थप्पी, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? वाक्य बघूया. झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. बघा इथे स्वल्पविराम आहे, हा पण स्वल्पविराम आहे, हा पण स्वल्पविराम, हे पण स्वल्पविराम आहे आणि वाक्य पूर्ण झालं की पूर्णविराम आहे. मग वाक्यामध्ये पूर्णविराम पण वापरले आणि स्वल्पविराम पण वापरले म्हणून मग इथं आपलं उत्तर काय आहे, अ आणि क योग्य. मग बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये अ आणि क योग्य. आता बघा लगेच मुलं इथे बघितलं पूर्णविराम तर लगेच इथे टिकमार्क करतात आणि गडबडीमध्ये एक नंबरचं वर्तुळ रंगवतात, ते चुकीचं आहे. अ ब क असेल तर खालचं एक दोन तीन चार हे पर्याय बघायचे आहेत, कारण आपल्याला एक दोन तीन चारच रंगवायचं असतं. मग अ ब क असेल तर आपण खाली सुद्धा म्हणजे खाली काय पर्याय दिलेत हे बघायचं आहे. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच तीन नंबरचंच गोल आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण.
खालील शब्दगटांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आहेत? बघा आता स्वच्छ, पौष्टिक, वर्णन, निश्चय, बक्षीस, पेरणी हे आपल्या नेहमीच्या आपल्या पुस्तकातलेच हे शब्द आहेत. फक्त आपल्याला कळलं पाहिजे की शुद्ध कोणता, अशुद्ध कोणता. आता स्वच्छ हा शब्द योग्य लिहिला आहे म्हणून तो बरोबर आहे, शुद्ध आहे. आता पौष्टिक शब्द बघा, पौष्टिक शब्द लिहिताना ष्टला पहिली वेलांटी असते म्हणून मग पौष्टिक हा शब्द चुकीचा आहे. वर्णन शब्द लिहिताना बघा न बाणाचा पाहिजे, इथे न नळाचा दिलाय आणि इथे न नळाचा पाहिजे होता तिथे बाणाचा दिलाय म्हणून मग हा सुद्धा शब्द चुकीचा आहे. निश्चय शब्द योग्य आहे. बक्षीस, आता बघा बक्षीस लिहिलं इथे, मग बक्षीस शब्द कसा पाहिजे, ब क्षी क्ष क्षत्रियाला दुसरी वेलांटी आणि स, पेरणी न बाणाचा पाहिजे, मग इथे नळाचा दिले म्हणून मग हा शब्द चुकीचा आहे. मग किती शब्द चुकीचे आहेत तर बघा एक, दोन, तीन आणि इथे चार. मग किती शब्द अशुद्ध आहेत तर चार शब्द अशुद्ध आहेत. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग बऱ्याच वेळा मुलांना प्रश्न पडतो की बापरे न नळाचा आणि न बाणाचा याच्यामध्ये मुलांचं बऱ्याच मुलांचं कन्फ्यूज होतं. मग लक्षात ठेवायचं आहे. बघा आता इथे मी वर्णन हा शब्द म्हणते, मग बघा इथे दोन न आहेत, पण प्रत्येक न म्हणताना आपल्या जी आपल्या प्रत्येक शब्द म्हणताना प्रत्येक शब्दाचा उच्चार करताना आपल्या जिभेकडे लक्ष द्यायचं आहे. वर्णन शब्द लिहिताना बघा वर्ण हा शब्द हा न म्हणताना आपली जीभ आहे ती टाळ्याला चिटकते, म्हणजे जीभ आहे ती वर चिटकते. मग लक्षात घ्या जीभ जर वर चिटकली तर तिथे न बाणाचा असतो आणि वर न न हा न म्हणताना मात्र जीभ दाताला पुढे चिटकते, मग पुढे चिटकली की न नळाचा असतो, म्हणून तुम्ही एवढ्यासाठी दिले, लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बघा पेरणी, पेरणी न बाणाचा वर चिटकली जीभ, मग इथे कोणता न बाणाचा. जीभ उच्चार नचा उच्चार करताना जर जीभ वर टाळ्याला चिटकली तर न बाणाचा असतो आणि पुढे दातांना चिटकली तर न नळाचा असतो. हे लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे आपले शब्द चुकणार नाहीत. बघा पुढचा प्रश्न बघूया काय आहे. बघा प्रश्न क्रमांक आठ आणि नऊ साठी आपल्याला काही सूचना आहेत, कविता वाचायची आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला काय करायची आहेत, सांगायची आहेत. कविता मी आता वाचत नाही, डायरेक्ट आपण प्रश्न घेऊया. वरील कवितेत कोणत्या ऋतूचे वर्णन केले आहे? बघा असा बरसला श्रावण आणि बहरली धरती, मग कोणता ऋतू आहे तर श्रावण. मग बघा सुरुवातीला सुद्धा असा बरसला श्रावण दिले आणि शेवटचं पण वाक्य बघा ऋतू श्रावण तुझा नजारा, म्हणजे कोणता ऋतू आहे तर श्रावण. मग इथं आपलं उत्तर काय आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. कवितेत डोळा या शब्दासाठी कोणता समानार्थी शब्द आला आहे? मग बघा इथे नयनी ठेविते साठवणी, नयन म्हणजे काय डोळा. मग या कवितेमधलं विचारलं, आता हे सगळे समानार्थी शब्द आहेत डोळ्याचे, पण कवितेतलं विचारलंय म्हणून मी इथे नयन हा शब्द कवितेत आलेला आहे, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नयन. पुढचा प्रश्न बघूया.
खालील शब्दगटांमध्ये किती नामे पुल्लिंगी आहेत? आता आपल्याला माहिती आहे लिंगाचे तीन प्रकार आहेत, स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. ती म्हणजे स्त्रीलिंग, तो म्हणजे पुल्लिंग, पुरुष आपण ज्याला म्हणतो, आणि ते म्हणजे नपुसकलिंग. मग बघा ती पपई स्त्रीलिंग, ती पणती स्त्रीलिंग, ती भेंडी स्त्रीलिंग. बघा ती पुस्तके हे सुद्धा स्त्रीलिंग आहे. मग आता राहिलंय काय बघा, तो चांदोबा पुल्लिंग, तो पेरू पुल्लिंग, तो दिवा पुल्लिंग, है की नाही. मग एक दोन तीन, तीन शब्द कसे आलेले आहेत? पुल्लिंगी शब्द आलेले आहेत, है की नाही. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तीन. पुढचा प्रश्न बघूया. बघा खालील पर्यायातून प्राणी व त्यांचा आवाज यांची चुकीची जोडी कोणती? हंसांचा केकारव हे चुकीचं आहे, आपल्याला चुकीचीच जोडी शोधायची आहे. मग हंसांचा केकारव नसतो, मग काय असतो? तर हंसांचा कलरव असतो. म्हणून मी इथे उत्तर काय पाहिजे होतं? कलरव. मग आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हंसांचा केकारव हे चुकीची जोडी आहे. वाघाची डरकाळी योग्य आहे, हत्तीचे चित्कारणे योग्य आहे, बेडकाचे डरावणे हे पण बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या शब्द कोड्यात पर्यायातील कोणती अक्षरे लिहिल्यास तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील. मग बघा इथे मी आता प्रत्येक पर्यायातलं जर अक्षर ठेवलं तर बघा मी इथे डायरेक्ट दुसऱ्याचं ठेवते. बघा विचार हा ना इथे ठेवला, नाबाद आणि इथे बेशिस्त, म्हणजे पर्याय क्रमांक दोन मधले जर अक्षर आपण इथे ठेवले तर योग्य अर्थपूर्ण शब्द तयार होतात. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दातील कोणत्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द तयार होईल. आता इथे पाणी बघा, याच्यापासून आपण शब्द आधी तयार करूया. याच्यापासून करमणूक हा शब्द तयार होतो. आणि बघा पाणी न बाणाला पहिली वेलांटी आहे, मग पाणी या शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक पाणी जो की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाणी म्हणजे काय? जल. आणि दुसरा पाणी म्हणजे न बाणाला पहिली वेलांटी पाणी, त्याचा हात काय आहे? क, त्याचा अर्थ काय आहे? कर आणि हस्त, कर आणि हस्त. मग इथे बघा याच्यापासून करमणूक हा शब्द तयार होतो. मग बघा कर पहिल्या आणि दुसऱ्या या अक्षराचा समा म्हणजे अक्षराचा समानार्थी शब्द आहे पाणी, आहे की नाही? कर आणि हस्त, मग पाणी काय? कर. मग पहिलं आणि दुसरं, पहिलं आणि दुसरं, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. बघा खालील पर्यायातून म्हण व त्या म्हणीचा अर्थ असणारी योग्य जोडी शोधा. पहिली म्हण बघा आपल्याला काय दिलेली आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. याचा अर्थ इथे काय दिलाय, दोन्ही बाजूने अडचणीत सापडणे, हे चुकीचा अर्थ आहे. मग ह्या म्हणीचा अर्थ आपल्याला काय पाहिजे, तर ह्या म्हणीचा अर्थ आहे ऐपतीच्या मानाने खर्च करणे.
दुसरी म्हण आहे दाम करी काम. इथे अर्थ दिलाय काम केल्यामुळे पैसा मिळतो, हे पण चुकीचं आहे. आपल्याला योग्य जोडी शोधायची आहे. मग दाम करी काम म्हणजे काय, पैशाने सर्व कामे साध्य होणे. तिसरी म्हण बघा, घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. हे योग्य आहे म्हण आणि या म्हणीचा अर्थ योग्य आहे. मग आपल्याला योग्य जोडी शोधायची होती म्हणून मी इथे पर्याय क्रमांक तीन हे काय आहे, योग्य जोडी आहे. पुढचं बघा, कामापुरता मामा. काम असल्यावर मामाच्या गावाला जाणे हा अर्थ चुकीचा आहे. मग या म्हणीचा खरा अर्थ आहे गरजेपुरता गरजेपुरता गोड बोलणारा मतलबी माणूस. पुढचा प्रश्न बघूया, खालील पर्यायातील एकवचनी शब्द कोणता? बघा, एक तळे अनेक तळी. मग तळे हा एकवचनी शब्द आहे, आपल्याला एकवचनीच विचारले म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तरी पण पुढचं सांगते बघा, एक पाढा अनेक पाढे. मग पाढे हा अनेकवचनी शब्द आहे. एक मळा अनेक मळे, मळे अनेकवचनी शब्द आहे. एक वाडा अनेक वाडे, वाडे अनेक वचनी शब्द आहे. आपल्याला एक वचनी विचारलं होतं म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तळे. पुढचा प्रश्न बघूया, खालील वाक्यातील भविष्यकाळी वाक्य ओळखा. पहिलं वाक्य वाचूया आपण. मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. आता बघा, झाल्या आपल्याला माहिती आहे आपण काळ कशावरून ओळखतो, तर क्रियापदावरूनच ओळखतो, आहे की नाही. मग झाल्या काल झाल्या असतील, दोन दिवसापूर्वी झाल्या असतील, मग हे वाक्य कोणतं आहे, तर भूतकाळ आहे, है की नाही, होऊन गेलेली घटना, त्याला आपण भूतकाळ म्हणतो. काल रात्री खूप पाऊस प-, झाला, इथे पण काल रात्री खूप पाऊस झाला, झाला होऊन गेलंय, हे सुद्धा भूतकाळी वाक्य आहे. रोहित खाऊ खात होता, मगाशी खात होता, पाच मिनिटापूर्वी, दहा मिनिटापूर्वी पण खात होता, है की नाही, हे पण भूतकाळी आहे. मग बघा, मीना गोष्ट वाचणार आहे, आहे अजून तिने वाचली का नाही, वाचतीये का नाही, वाचणार आहे, पाच मिनिटांनी वाचेल, तासाने वाचेल, थोड्या वेळाने वाचेल, होय की नाही. मग हे कसं आहे, भविष्यकाळी आहे. मग आपल्याला भविष्यकाळी विचारलं होतं म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मीना गोष्ट वाचणार आहे, हे वाक्य भविष्यकाळातलं आहे. प्रश्न सतरा आणि अठरासाठी सूचना बघूया. खालील संवाद वाचा आणि त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. आता बघा, नेहमी संवाद वाचताना मला तर ही सवय आहे, मी माझ्या क्लासमधल्या मुलांना सुद्धा हीच सवय लावली की प-, संवाद वाचता वाचता आपण इथे नावं लिहायचे, कोण कोण बोलतंय हे नावं लिहून घ्यायचे, म्हणजे आपल्याला उत्तर शोधताना, अ, खूप वेळ लागत नाही. अरे हॉस्पिटलच्या बाहेर एवढी रांग कशासाठी? अरे राजू, नवीन संसर्गजन्य रोग आला आहे. म्हणजे हे पहिलं वाक्य राजूच आहे आणि दुसरं उत्तर देणारा कोण आहे, तर त्याचा मित्र असावा.
हो का, काय नाव त्याचं? मग तो मित्र म्हणतोय कोरोना, त्याच्याच तपासणीसाठी ही रांग आहे. सर्वांनी तोंडाला हे काय लावलं आहे? विषाणू संसर्ग होऊ नये म्हणून सर्वांनी मास्क लावले आहेत. बघा संवाद छोटाच आहे. आता आपण प्रश्न वाचूया. वरील संवाद कोठे घडला आहे? आता दवाखान्याच्या बाहेर रांग आहे की नाही, बघा हॉस्पिटलच्या बाहेर. मग हा कुठे घडलेला आहे संवाद? तर दवाखान्याच्या बाहेर. पर्याय क्रमांक दोन. सर्वांनी मास्क का लावले होते? तर विषाणू संसर्ग होऊ नये म्हणून. बघा इथे दिलेलंच आहे की नाही, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. पक्षी या शब्दाचे समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. मग बघा आपल्याला माहिती आहे अंडज, खग, विहग हे पक्षी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ चुकीचा आहे? पसार होणे, निघून जाणे बरोबर आहे. मेतकूट जमणे, खूप मैत्री जमणे हे पण बरोबर आहे. तोंड फिरवणे, निंदा करणे हे चुकीचा अर्थ आहे. आपल्या इथे खरा अर्थ असा आहे, तोंड फिरवणे म्हणजे नाराजी व्यक्त करणे. मग आपल्याला चुकीचंच विचारलं होतं म्हणून मी इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन. बाण हरपणे, तल्लीन होणे हे योग्य आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मोराची सुंदर पिसे मुलांना आवडतात. मग आता बघा इथे अधोरेखित कशाला केलंय? सुंदर या शब्दाला. मग आपल्याला माहिती आपल्याला माहिती विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. मग पिसांबद्दल माहिती काय आहे? पिसं कशी आहेत? सुंदर आहेत. मग हे काय आहे? विशेषण. म्हणून मी आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विशेषण. पुढचा प्रश्न बघा. खालील पुढील शब्दसमूहाबद्दल येणारा शब्द पर्यायातून शोधा. माकडाचा खेळ करणारा. आता बघा खरं तर डायरेक्ट उत्तर आहे मदारी, पण आपण डायरेक्ट उत्तराकडे नाही जायचं. आपण सुरुवातीला सांगितलं की आपण प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरणासहितच सोडवून घेणार आहोत, जेणेकरून मुलांचा सराव झाला पाहिजे. आणि सराव प्रश्नपत्रिका सोडवताना सुद्धा मुलांनी हेच करायचं आहे, नुसतं डायरेक्ट उत्तर बघायचं नाही, नाही त्याच्या खालचं जे आता आता जसं आपण ही प्रश्नपत्रिका सोडवून घेतली त्याच पद्धतीने करायचं आहे. म्हणजे बघा या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न विचारलाय, पण का म्हणजे दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका आहे तर याच्यामध्ये हा प्रश्न विचारलाय, पण काय सांगावं की दोन हजार पंचवीस आहे ना आता <clears throat> या प्रश्नपत्रिकेमध्ये दरवर्षी दरवर्षी हा असं विचारतील, मग ते आपल्याला सांगता आलं पाहिजे. म्हणून सराव करताना प्रत्येक पर्यायाचा सुद्धा आपला अभ्यास झाला पाहिजे. बघा मग गारुडी आपल्याला माहिती आहे सापांचा खेळ करणारा कोण असतो तर गारुडी असतो. जादूगार जादूचे खेळ करणारा जादूगार असतो. आणि दरवेशी, दरवेशी म्हणजे काय, अस्वलांचा खेळ करणार खेळ करणारा किंवा खेळ खेळ करणारच, बरोबर आहे, अस्वलांचा खेळ करणारा दरवेशी, मग माकडांचा खेळ करणारा मदारी. बऱ्याच वेळा मुलांचं हे कळतं, गारुडी कळतं आपल्याला, कारण पुंगी वाजवणारा आपण चित्रांमध्ये टी व्हीमध्ये बघितलेलं असतं, पण हे आपल्याला जास्त एवढं लगेच लक्षात येत नाही मुलांचं. त्यासाठी एक सोपी पद्धत सांगते. बघा, माकडाचा म आहे तर मदारीचा पण म आहे, मग लक्षात ठेवायचं आहे माकडाचा आणि मदारी सेम, पहिलं लेटर सेम आहे, मग माकडाचा खेळ करणारा मदारी आणि उरलेला आहे दरवेशी, अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मदारी. <clears throat> पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ पर्यायातून शोधा. भारत श्रीलंका सामन्यात श्रीलंकेची हार झाली. आता इथे बघा हार झाली, मग हा हार शब्द कोणता दाखवता? बघा हार या शब्दाचे दोन अर्थ असतात, एक काय फुलांचा हार आणि दुसरा म्हणजे पराभव. मग इथे हार झाली, मग इथे हार या शब्दाचा अर्थ आहे पराभव म्हणजे हरणे, आहे की नाही. पुढचा प्रश्न बघूया. खालील शब्दगटातील नाम असलेला पर्याय शोधा. परीस, रोहण, कोण, उंच. आता याच्यामध्ये बघा परीस हे पण नाम आहे, रोहण हे पण नाम आहे, कोण हे काय आहे सर्वनाम आहे आणि उंच हे विशेषण आहे. मग आपल्याला नाम विचारले, मग अ आणि ब हे योग्य आहे. मग बघा बरं पर्याय क्रमांक तीन मध्ये फक्त अ आणि ब योग्य, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. विनायक दामोदर सावरकर यांना कोणते संबोधन वापरतात? मग बघा आपल्याला या सगळ्यांचं माहीत पाहिजे. मग गुरुदेव आपण कोणाला म्हणतो गुरुदेव? गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, हे की नाही. आणि लोकमान्य लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना म्हणतो. महात्मा फुले महात्मा गांधी, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. मग यासाठी आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक चार स्वातंत्र्यवीर. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार बावीसची मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणितची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी आपल्या मी मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आवडण्यापेक्षा सुद्धा उपयुक्त असेल अभ्यासासाठी तर नक्कीच एक लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.